शुल्लक कारणावरून परप्रांतीय युवकांनी स्थानिक तरुणांना मारहाण केल्याची घटना कुडाळ तालुक्यातील पिंगुळी गुढीपूर येथे रात्री 8च्या सुमारास घडली. प्राप्त माहितीनुसार स्थानिक 2 तरुण आणि 3 परप्रांतीय तरुणांमध्ये क्षुल्लक कारणावरून बाचाबाची झाली. यानंतर 3 परप्रांतीय युवकांनी दोघा स्थानिक युवकांना आपल्या खोलीत नेऊन मारहाण केली. यातील एका युवकावर फावडे मारून गंभीर जखमी केले. याची तत्काळ माहिती मिळताच स्थानिक युवकांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच स्थानिक युवकांची सोडवणूक करून पोलिसांना खबर दिली. यावेळी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत त्यांना ताब्यात घेतले.
ते तिघ जण ते रूममध्ये होते. त्यांना दोन आमच्याकडचे जे स्थानिक युवक आहेत त्यांना आतमध्ये घेऊन त्यांना आतमध्ये बंद केलं खोलीमध्ये. आणि जेव्हा आम्हाला हा विषय कळाला की असा असा प्रकार घडलाय, तेव्हा तिथे आम्ही आलो घटनास्थळी. आमचे माजी उपसरपंच सागर रणसिंग किंवा मी स्वतः आम्ही तिथे आलो आणि आम्ही एक तास तरी दरवाजा उघडण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्यांनी दरवाजा उघडला नाही. जेव्हा आमच्या गुढीपूरमधले सगळे नागरिक तिथे जमले तेव्हा त्यांनी तो दरवाजा उघडला. दरवाजा म्हणजे चिऱ्याने दरवाजा अक्षरशः फोडून तो दरवाजा उघडण्यात आला. जेव्हा आमचा एक युवक त्या खोलीमध्ये आतमध्ये घुसला तेव्हा ते आतमधले जे परप्रांतीय कोण होते युवक, त्यांनी खोऱ्याने त्याच्या डोक्यावर हल्ला केलेला आहे आणि पूर्णपणे ते बेशुद्ध असून तो हॉस्पिटलमध्ये आता सिरियस आहे. अशी परिस्थिती इथे निर्माण झालेली आहे.
राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, साहित्यिक, आर्थिक, कला आणि कृषी अशा विविध क्षेत्रांतील प्रत्येक घडामोडींसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि फॉलो करा आणि आमच्या Kokan Darshan Digital Mediaसोबत अपडेटेड रहा.